नमस्कार, Tulsi Vrinda चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया तांदळाची खीर. त्याच्यासाठी मी 2 तासापूर्वी तांदूळ भिजत घातलेला आहे. 1 वाटी मी तांदूळ भिजवलेला आहे, तुम्ही बघू शकता मी 1 वाटी तांदूळ भिजू घातलेला आहे.
The neon signs light up the night.
तर याला मी आता स्वच्छ धुवून मिक्सरच्या जारमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायची आहे.
Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams.
याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
Take control, feel the beat, ignite your soul.
आपलं 1 लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये डायरेक्टली आपण साखर टाकलेली आहे दुधाला उकळी आल्यानंतर.
Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares.
आणि याला चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
Skyscrapers hum a steady tune.
आणि जे आपण पेस्ट करून घेतलेली आहे तांदळाची, ते गरम दुधामध्ये असं सोडून द्यायचं आहे directly.
Stars colliding under the moon. Our laughter echoes citywide, a symphony where hearts collide.
तुम्ही बघू शकता याला continue एक 5 मिनिट हलवत राहायचं आहे. मी विलायची आणि साखर बारीक बेलण्याच्या साहाय्याने वाटून घेत आहे, थोडीशी मोठी मोठीच पाहिजे.
Lost in the pulse of a reckless dance, caught in the glow of fleeting time, a spark of love that feels divine.
आणि याला मी आता खीरमध्ये टाकणार आहे directly. छान प्रकारे आता बॉईल करून घ्यायचं आहे. हे आपली अगदी 5 ते 10 मिनिटात खीर बनवून रेडी होती.
Lost in the pulse of a reckless dance, caught in the
Thank you for watching. Please like, share and subscribe.
time.